वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी मारेगाव शहरसह तालुक्यात दौरा केला. यावेळेस अनेकांनी पक्षात प्रवेश घेतला.
तुम्हा सर्वांना सर्वप्रथम या वर्षवासाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना मानाचा जय भीम.
बुद्ध विहारात त्यांनी प्रबोधन केले. काही बुद्ध विहाराला त्यांनी भेटी दिल्या. पहा याचा हा वृत्तांत.
जय भीम मजा नाही आली. जय भीम. आम्ही उशिरा आल्याबद्दल प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो की सांगितल्या वेळेत आम्ही ते पोहोचू शकलो नाही, पण मला जे राजूभाऊनी आणि माझ्या तालुका कार्यक्रमाने जो वेळ दिला होता त्या वेळेत मी सकाळी पोहोचलो, पण कार्यक्रम होत होत थोडा उशीर झाला. या भेटीमागचा उद्देश काय तुम्हाला प्रथमतः सांगतो की मागच्या वर्षीपासून मी यवतमाळ शहरातल्या काही बुद्ध विहाराला भेटी देण्याचा कार्यक्रम ठरवला. त्या भेटीदरम्यान ज्या ज्या विहारामध्ये ग्रंथ वाचन सुरू आहे त्या विहारामध्ये बौद्ध भिक्खूंना चिवरदान आणि धम्मदान कार्यक्रम सुरू केले. मागच्या वेळेस एकावर मोजण्या इतके म्हणजे दहा बारा ते पंधरा विहारापर्यंत यवतमाळ शहरातल्या मी पोहोचू शकलो. परंतु आज घडीला या वर्षी यवतमाळ शहरातले मी पन्नास बौद्ध विहार शोधून काढले. त्याच्यापैकी शेहेचाळीस सत्तेचाळीस विहाराला मी भेटी दिल्या, सर्व भिक्खूंना चिवरदान केलं. असं करत करत मी दहा तारखेपर्यंत विहार आटोपले आणि अकरा तारखेपासून यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागात मी आलो. काल वणीपासून सुरुवात केली. सुरुवात करत असताना सकाळी आठ वाजता मी वणीमध्ये पोहोचलो और पूर्ण चोवीस तास मी काल वणीमध्ये दिले. आजचे पूर्ण चोवीस तास हे मी घरदार सोडून आज मी मारेगावमध्ये येतो. हा काय माझा उद्योगधंदा नाही आहे आणि हे सर्व काही करासाठी आमचा पक्ष कुठलाही एक रुपयाचा पैसा देत नाही. पण मी कशी कशासाठी करत आहो की माझ्यावर जे बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे त्याची मला जाण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही करायचं आपल्या आयुष्यात ते ते काही सर्व केलेलं आहे. तुम्हाला जसा उन्हात त्रास होत आहे तसा मलाही होत आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही त्याच्या आयुष्यात आपल्यासाठी करायचं ते केलं. आपण काय विचार करत आहोत? आपलं शेत, आपलं घर, आपली बायको, आपला नवरा, आपले लेकरं, आई वडील, सासू सासरे या प्रपंचात आपण सध्या आहोत, सुखी आहोत. कोणाच्या भानगडीत नाही, काही नाही, काहीच नाही. सकाळी उठत आहोत, घरचे कामं करत आहोत, शेतात जात आहोत, घरी येत आहोत, लेकराचं शिक्षण सर्व सर्व चालू आहे. परंतु विचार करा, या आपल्यासारखा सर्वसामान्यासारखा विचार जर त्या महामानवाने केला असता तर आज आपण कुठे असतो? त्यांनी आपल्या पोटचे लेकरं गमावले पण आपल्या समाजाचा विचार केला.
तुम्ही गाडी घ्या आणि लाखापूरला जाऊन एक शाल हार ते चिंचेच्या झाडाखाली जे इथं थांबलो नव्हतो आपण, चिंचेचं झाड तिथं घेऊन गेलो किंवा त्या लोकांकडे देऊन दिलं.
पण आज आपण त्या महामानवानी स्वतःचे पोटचे लेकरं गमवून समाजासाठी जे आयुष्य पूर्ण अर्पण केलं त्या मान महामानवासाठी, त्याच्या परिवारासाठी आपल्याला द्यायला वेळच नाही. चळवळ काय करतात हे माहीतच नाही. फक्त चौदा एप्रिल आली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, पांढरे कपडे घालायचे, डीजे मध्ये नाचायचा, वीळ उडवायची, याच्या पलीकडे बाबासाहेब आंबेडकर आपल्याला शिकत नाही.
मला फार भूषणाने सांगा वाटते की आताच्या
वेगवेगळ्या पक्षात जाऊन त्यांची घरं मोठी केली, त्यांना दिलं, भरभरून दिलं, मात्र त्यांनी मात्र आपल्या पदरात काही दिलं नाही. आपण केवळ आशेवर जगलो, कोणीतरी येईल आणि मग आपलं भलं करेल, ही आपली भाबडी आशा फोल ठरली. येरे येरे घरा आणि जारे घरा असाच झाला कारभार, घे भुरका होय सारखा, अशीच स्थिती सार्वत्रिक झाली. आणि आज परिस्थिती अशी आहे की आज आपण पूर्णतः विकलांग झालो आहे, पूर्णतः पूर्णतः, कारण आपण संघटित नाही आहोत. तोडा फोडा राज करा ही इंग्रजाची नीती या देशातल्या या प्रस्थापित पक्षांनी अवलंबली आणि आपला संघटित समाज, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संघटना बांधणीची जी जी मोट दिली होती, जो काही वैचारिक लढा त्यांनी आपल्याला दिला होता, तो वैचारिक लढा आपण विसरून गेलो. आणि म्हणून मग परिस्थिती अशी झाली की आपण छिन्न विच्छिन्न झालो. आज आपल्या हक्काचं काहीही शिल्लक राहिलेलं नाही. आता ज्या लेकरानं जी जी गोष्ट सांगितली त्या संदर्भाला मी तुला थोडं पुढे नेतो आणि सांगतोय की हा जो शिकलेला पोरगा आहे, या शिकलेल्या पोराला भविष्यात आता शिक्षण घेणं कठीण आहे. त्याला नोकरी सोडा, शिक्षण देखील साधं घेणं कठीण आहे. बार्टी नावाची जी काही संस्था आहे, जी संस्था आपल्या लेकरांसाठी स्कॉलरशिप देते, शिक्षणाला पुढे नेण्याचं काम करते, हा सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, बार्टीचा संपूर्ण निधी संपूर्ण निधी बंद केला गेला, बंद केला गेला. हे पाप महायुती आघाडीचं आहे. हे पाप शिंदेचा सामाजिक मंत्री आपल्याच समाजाचा, आपल्याच समाजाचा आहे आणि त्यांनी बार्टीची पूर्ण निधी बंद केली. या पलीकडे आपला पोरगा शिकू शकणार नाही, त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही, तो परदेशात जाऊ शकणार नाही, कारण ती आपली क्षमताही नाही. आर्थिकदृष्ट्या आपल्याला पंगू केलं. गावागावातल्या जिल्हा परिषदांच्या शाळा बंद केल्या, धोरणात्मक निर्णयाने बंद केला. याचं नेमकं कारण बांधवांनो, तुम्ही जर शिकलात तर बंड करायला उठाल, तुम्हाला जाणीव होईल, तुम्हाला अन्यायाविरुद्ध लढण्याची तुमच्या मनामध्ये जाणीव निर्माण होईल आणि ती जाणीवच त्यांनी मुळात सकट उपलून काढले आणि आपली शिक्षणाची संपूर्ण दारं बंद केली. हा जो काही प्रपंच आहे, हा प्रपंच या राज्यातल्या प्रस्थापित पक्षांनी, त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना, मनसे, भाजपा सकट साऱ्या पक्षांनी एक संघपणे येऊन एक संघपणे येऊन वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर सांगतात, एकीकडे भाजपा नावाचा नागनाथ आहे आणि दुसरीकडे काँग्रेस नावाचा सापनाथ आहे. या दोघांनीही आपल्या समाजाची लचकी तोडली, दोघांनीही समाजाला डंक केला आणि आपल्या समाजाला पंगू करून सोडलं. पहिल्यांदा तर समाजाला विखरवलं, घराघरात भांडणं लावली, माणसा माणसात दुही निर्माण केली. मी तुला अमुक देईल, टमुक देईल, असं करेल, तसं करेल. माझ्यासारखा माणूस समाजातला स्वार्थापोटी वेगवेगळ्या पक्षात गेला, त्याची घरं मोठी केली, त्याचा पक्ष मोठा केला आणि माझ्या घरच्या पक्षाला मात्र आम्ही पारखे झालो स्वतःच्या स्वार्थापोटी. ही रणनीती, ही कूटनीती या लोकांनी अवलंबिली, त्याला बळी पडलो. परिणाम स्वरूप आज ही अवस्था आहे. बांधवांनो, अन्यायाला सीमा असते, परिसीमा असते. आता ती टोकाची झाली आहे. आता बदल घडणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्पष्टपणे या राज्याच्या राजकारणामध्ये जो काही जो काही धोरणात्मक निर्णय गतिमान केला, तो धोरणात्मक निर्णय गतिमान करत असताना पहिल्यांदा तर आपल्या समाजाच्या माणसाला जागविण्याचं काम त्यांनी केलंय. आणि तेच जागवण्याचं काम करत असताना या राज्यातला समूह वंचित समाज, शोषित पीडित समाजाला संघटित करून खरं म्हणजे या राज्याच्या राजकारणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे बाबासाहेब म्हणाले होते, जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, आम्हाला सत्ताधारी जमात व्हायची आहे. आणि तो विचार, ती प्रेरणा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी समाज बांधवांना सांगण्यासाठी रण रण, गाव न गाव, खेड न खेड, टांडा आणि टांडा फिरणं सुरू केलंय. बांधवांनो, सत्तेच्या राजकारणापासून, रस्त्यावरच्या लढाईपासून न्यायालयीन लढाईपर्यंतच राजकारण, समाजकारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं आणि समाजाला जागविण्याचं काम सुरू केलं. तेच काम तेच काम तेच काम जिल्ह्याच्या ठिकाणी डॉक्टर नीरज वाघमारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष करते आहे. विहार ते विहार अशी संकल्पना त्यांनी राबवली आणि त्याला निमित्त मात्र कारण सांगत असताना परवाच्या दिवशी मी आपल्या समाज बांधवांना सांगितलं, डॉक्टर नीरज वाघमारे यांनी यवतमाळ शहरामध्ये असलेल्या जवळपास पन्नासाचे वर विहारांना भेटी दिल्या, आपल्या माणसाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक विहारामध्ये जाणं, आपल्या भगिनीशी संवाद साधणं, आपल्या माणसाशी संवाद साधणं. आपण आपल्या माणसापासून परके झालो आहोत, हा परकेपणा कुठेतरी दूर झाला पाहिजे आणि समाज बांधवांना संघटित करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्न खरं म्हणजे आदरणीय डॉक्टर नीरज वाघमारे यांनी शहरापासून, यवतमाळ शहरापासून राबवला. त्यांना वाटलं की आता हा माझा समाज ग्रामीण भागामध्ये मोठ्या संख्येनं आहे. बाबासाहेबांच्या काळामध्येही बाबासाहेबांना साथ देणारा समाज हा गरीबच होता, ग्रामीण भागातलाच होता. शिकलेल्या माणसानं बाबासाहेबांना त्याही वेळेत साथ नाही दिली आणि आजही साथ देत नाही आहेत. केवळ चमडी सांभाळण्याचं काम, दमडी सांभाळण्याचं काम आपल्या समाजातला शिकलेला वर्ग करतो आहे. मात्र गरीब माणूस, गरीब गुदा माणूस, अशिक्षित माणूस आजही बाबासाहेबांच्या विचाराला सोबत घेऊन जगतो आहे. आणि म्हणून डॉक्टर नीरज वाघमारे यांनी ठरवलं की आता मला माझ्या ग्रामीण भागातल्या त्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे जो माणूस आजही बाबासाहेबांचा विचाराचा वसा कायम सोबत घेऊन जगतो आहे. आणि म्हणून जिल्हाभर दौरा केला पाहिजे. आणि या दौऱ्याचा दौऱ्याला सुरुवात वणी विधानसभा मतदारसंघापासून केली. वणीमध्ये कालपासून सुरुवात झाली.
या अगोदर तर वर्षावासाच्या निमित्तानं डॉक्टर नीरज वाघमारे यांनी यवतमाळ शहरातल्या विविध विहारांना भेटीगाठी दिल्याच, पण ग्रामीण भागामध्ये आता वडीपासून सुरुवात केली. आज आपण मारेगाव तालुक्यामध्ये आहोत. मारेगाव शहरात मारेगावातल्या बुद्ध धम्मराजिका बुद्ध विहाराला अगदी साडेसहा वाजता नियम म्हणजे सांगितल्याप्रमाणे त्याही दिवशी सांगितलं होतं संजीव आणि सर्व उपसरपंच ताईंना देखील सांगितलं होतं की बरोबर साडेसहा वाजता आपले जिल्हाध्यक्ष मारेगावच्या धम्मराजिका बुद्ध विहारामध्ये येतील सकाळी सहा साडेसहा वाजता. आणि ठरल्याप्रमाणे बरोबर सकाळचे साडेसहा वाजता धम्मराजिका बुद्ध विहारामध्ये आले. त्या ठिकाणी बुद्धवंदना झाली, पठण झालं. त्या ठिकाणी सन्माननीय तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करत असलेले आमचे काका ज्ञानेश्वरजी मुन आणि त्यांची पत्नी या दोघांनीही त्याच बुद्ध विहारामध्ये प्रण घेतला की आता या पुढचं जीवन मला माझ्या समाजासाठी खर्ची घालायचं आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी जे सांगितलं त्या सत्तेची जमात व्हायचं आहे, म्हणून मी माझं आयुष्य यापुढे वंचित बहुजन आघाडीला समर्पित करतो आहे. आणि त्या ठिकाणी डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या हस्ते त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार झाला. त्यानंतर बाबासाहेबां चौकामध्ये येऊन बाबासाहेबांना अभिवादन झालं. तिथेही पाच पंचवीस कार्यकर्त्यांनी पक्षात सहभाग घेतला. तुम्हाला माहित आहे आपल्या तालुक्यामध्ये वंचितची स्थिती. मात्र आता तेवढ्याच दमानं आपण पुढे जाणार आहोत. येणारी प्रत्येक निवडणुका आपण अगदी नेटाने लढणार आहोत आणि दाखवून देणार आहोत की आता आम्हाला तुम्ही एकटे समजू नका, आम्ही संघटितपणे सोबत राहून तुमचा मनुवाद्यांचा प्रस्थापितांचा आता फडशा पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही खुणगाड बांधून आदरणीय डॉक्टर नीरज वाघमारे मैदानात उतरले आणि ते आपल्या भेटीला आले. त्यांचा दिवसभराचा कार्यक्रम अगदी आपल्या सर्वांच्या समक्ष आहे, सर्वांच्या समोर असणार आहे. ही दुसरं हे हे दुसरं गाव, याच्यानंतर बामर्डा, चिंचमंडळ, देवाडा, मार्डी, देवाडा करत शिंदी जाणार आहोत. परत मारेगाव, नंतर बोटोनी, नंतर सराटी, नवरगाव, सगनापूर असा संबंध दिवसभराचा कार्यक्रम आहे. दिवसभर कार्यक्रम, आपल्याच माणसाच्या घरी भेटी देणे, हा प्रपंच विहार ते विहार हा कार्यक्रम डॉक्टर सन्माननीय नीरजजी वाघमारे यांनी राबवला. त्यांच्या विचाराला खरं म्हणजे मी पहिल्यांदा अत्यंत मनापासून सलाम करतो, क्रांतिकारी जय भीम करतो.
आमच्या गावात छोट्याशा गावामध्ये नीरज भाऊ वाघमारे यांनी येऊन आम्हाला छोटीशी भेट दिली आणि बाबासाहेब यांच्याबद्दल खूप छान विचार सांगून आम्हाला प्रेरित केलं आणि आम्ही समोर जाऊन वंचित बहुजन आघाडी यांनाच सपोर्ट करू करू आणि त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू असे जाहीर करतो. धन्यवाद.
या वेळेला केलंय असं, या वेळेला आम्ही जाहीर प्रवेश केला त्यांच्या नेतृत्वात.
जय भीम. या वेळेला आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली जाहीर प्रवेश करत आहोत असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर नीरज वाघमारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर नीरज वाघमारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर नीरज वाघमारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्व आघाडीतील ग्रामस्थ वंचित आघाडीमध्ये प्रवेश जाहीर प्रवेश करत आहोत.
जाहीर करू. पुढे सांगा ना, या पुढचं असं तसं आम्ही वंचित करून असं करू म्हणा.
यापुढे आम्ही वंचित आघाडीसोबत समोर समोर राहू. ठीक आहे, जय भीम.
कोणाला तरी आणखी बोलतो.
बहुजन आघाडीचा, तथागत भगवान बुद्धाचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आडवा आडवा फोटो काढ आडवे.